नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर पवित्र अशा श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे. तर आज श्रावणातील पहिला दिवस आहे, म्हणजे शुक्रवारी श्रावण महिन्याची सुरुवाती झालेली आहे. श्रावण महिन्याची सुरुवात झाली की दोन तीन दिवसांनी आलेली आहे नागपंचमी. हिंदू धर्मात श्रावण महिन्याला खूप पवित्र मानले जाते. या महिन्यात अनेक जण व्रत उपवास देखील करतात. या महिना महादेवाला समर्पित आहे, त्यामुळे या महिन्यात श्रावणी सोमवार अनेक जण महादेवाची पूजा आराधना करतात. तसेच या महिन्यात नागपंचमी, कृष्ण जन्माष्टमी, रक्षाबंधन हे सणही साजरे केले जातात. यंदा एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षातील पंचमी तिथीला नागपंचमी सण साजरा केला जाईल. त्या दिवशी देशभरात नागदेवतेची पूजा केली जाते. नागपंचमी तिथी ही सोमवारी अठ्ठावीस जुलैला आलेली आहे आणि या अठ्ठावीस जुलै रोजी रात्री अकरा वाजून चोवीस मिनिटांनी सुरू होईल आणि मंगळवार एकोणतीस जुलै रोजी रात्री बारा वाजून सेहेचाळीस मिनिटांपर्यंत असेल. उद्या तिथून मंगळवारी एकोणतीस जुलै रोजी नागपंचमी साजरी केली जाईल. तर शुभ मुहूर्त असा आहे की नागपंचमीच्या दिवशी एकोणतीस जुलै रोजी नागपंचमी साजरी करण्यात येणार आहे. सर्वोत्तम मुहूर्त हा पहाटे पाच वाजून एक्केचाळीस मिनिटांपासून ते सकाळी आठ वाजून तेवीस मिनिटांपर्यंत असणार आहे. तर या वेळेमध्ये आपण बघा ही पूजा करायची आहे. सकाळी नऊ वाजून सोळा मिनिटांपासून ते दहा वाजून पंचावन्नपर्यंत असेल. सकाळी दहा वाजून पंचावन्न मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत असेल असा हा कालावधी आहे. या शुभ मुहूर्तात तुम्ही नागपूजन देखील करू शकता. दिवसभरामध्ये तुम्ही कधीही या मुहूर्तावर बघा, संध्याकाळी पाच वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत हा शुभ मुहूर्त आलेला आहे. त्यामुळे तुम्ही या वेळेमध्ये नागपूजा म्हणजे वारुळाची पूजाही करू शकता. तर नागपंचमीच्या दिवशी आपल्याला चुकूनही कोणते पाच कामे जे आहेत तर ते आपल्याला करायचे नाहीये. ते कामे केल्याने आपल्या कुटुंबावर वाईट संकट येते, आपल्या घरामध्ये काही आर्थिक अडचणी येतात, सात पिढ्यांचे दोष आपल्याला भोगावे लागतात. त्यामुळे आपल्याला हे कामे जे आहे तर ते आवर्जून करायचे नाही हे आपण लक्षात घ्यायचं आहे आणि आपण कोणते कामे करायचे नाही आणि कोणते करायचे हे आपण ठरवायचं आहे. तर नागपंचमीच्या दिवशी आपल्याला कोणत्या गोष्टी करायच्या नाही ते बघूया. नागपंचमीच्या दिवशी जमिनीची नांगरणी आपल्याला करायची नाही आहे. तुमच्याकडे जर जमीन असेल, तुम्ही नांगर क म्हणजे नांगरणी करणार असाल, पीक लावायचं असेल ते देखील आपल्याला करायचं नाही. चाकू, सुरी, कोयता किंवा शेतात वापरली जाणारी अवजारे याचा वापर या दिवशीसुद्धा करू नये. शेतकरी नागपंचमीच्या आदल्या दिवशी जनावरांसाठी चारा कापून आणून ठेवता, त्यामुळे आपल्याला या दिवशी चारा देखील कापायचा नाही. त्याचप्रमाणे तसेच महिलांनी देखील किचनमध्ये चाकू, सुरीचा वापर करू नये, कुठलाही भाजीपाला कापू नये. या दिवशी तव्याचा वापर देखील करत नाही, म्हणजे या दिवशी आपण गॅसवर, चुलीवर तवा देखील ठेवायचा नाही. आपण जे काही खाण्यासाठी पदार्थ करणार आहोत ते आपल्याला तळीव पदार्थ किंवा उकडीचे पदार्थ हे करायचे आहे. आदल्या दिवशी ताव बाजूला तवा बाजूला ठेवून दिला जातो. त्यामुळे शिजवलेले पदार्थ आणि दूध लाह्या खाल्ल्या जातात. नागपंचमीच्या दिवशी बऱ्याच ठिकाणी तळलेले पदार्थ खात नाही. सर्पांना दूध पाजणे टाळावे, हे प हे देखील हानिकारक आहे, त्यासाठी आपण हे देखील करायचं नाही. त्याचप्रमाणे नागपंचमीच्या दिवशी बघा आपल्याला नागाची पूजा ही कशी करायची आहे. नागपंचमीचा हा सण श्रावण महिना शुक्ल पक्ष पंचमीला पंचमी तिथीला येत असतं. बहुतेक स्त्रिया या दिवशी उपवास करतात. घरामध्ये नागदेवतेचा फोटो लावून त्याची पूजा केली जाते. नागदेवतेला हळदी कुंकू लावले जातात. काही ठिकाणी वारुळाची पूजा देखील केली जाते. खेड्यामध्ये बघा वारूळ असतात तर बरेच जण तिथे जाऊन पूजा करतात. मंदिरात देखील पूजा केली जाते. नागदेवतेला धूप दीप लावून पूजा केली जाते आणि दूध आणि लाह्यांचा नैवेद्य देखील दिला जातो. नागपंचमीच्या दिवशी झोका खेळण्याची प्रथा आहे. सर्व महिला एकत्र येऊन झोका देखील खेळला जातं. असं म्हटलं जातं नागपंचमीला महिलेने एकतरी झोका खेळावा, त्यासाठी आपल्याला झोका देखील एकतरी खेळायचा आहे. तर या दिवशी नागदेवतेची पूजा केल्याने सापाबद्दलची भीती दूर होते आणि विषबाधेचे संकट देखील टळले जाते. ज्या व्यक्तींना कालसर्पदोष असतो त्यांनी नागपंचमीचे व्रत केल्याने त्यांचे दोष नाहीसे होतात. श्रावण महिना हा शिवपूजनासाठी महत्त्वाचा मानला जातो आणि नागपंचमीला सर्पाची पूजा करून शिव आणि विष्णू दोघांचीही कृपा आशीर्वाद प्राप्त होतो असे म्हटले जाते. त्यामुळे हे देखील आपल्याला करायचं आहे. तर बघा आपल्याला ही पाच कामे जी आहेत तर ते आपल्याला करायचीच नाही आहे, कटाक्षाने आपल्याला ते टाळायचे आहे. तीक्ष्ण वस्तूंचा वापर म्हणजे सुरी बिरी आपल्याला वापरायची नाही. कोयत्याचा देखील वापर करायचा करायचा नाही. आपल्याला पालेभाज्या देखील खाणे टाळायचे आहे. नागपंचमीच्या दिवशी पालेभाज्या खाणे टाळले जाते, कारण काही लोकांचा असा विश्वास आहे की त्यामुळे सापाला त्रास होऊ शकतो. सापाला मारणे किंवा सर्प आपल्याला दिसल्यास त्याला इजा करणे अत्यंत निषिद्ध मानले जाते. या दिवशी सापांना देव मानून त्यांची पूजा केली जाते. या दिवशी आपल्याला मांसाहार देखील करायचं नाही. नागपंचमी दिवशी मांसाहार करणे देखील आपल्याला टाळायचं आहे. ह्या गोष्टी आपल्याला कटाक्षाने नागपंचमीच्या दिवशी टाळायच्या आहेत. त्याचप्रमाणे बघा नागपंचमीच्या आदल्या दिवशी आपल्याला भावाचा उपवास जो आहे तर तो करायचा असतो, तो देखील आपल्याला करायचा आहे. तुम्हाला भाऊ नसला तरी तुम्ही नागा देवतेसाठी हा उपवास केला तरी चालेल. त्याचप्रमाणे नागपंचमीच्या दिवशी तुमच्या तिथे वारूळ असेल तिथे देखील जायचं आहे. नागपंचमीच्या दिवशी आपल्याला केस देखील धुवायचे नाही, कारण की नागाच्या तोंडामध्ये केस जातो असं म्हटलं जातं. त्यामुळे नागपंचमीच्या आदल्या दिवशीच आपल्याला केस धुवून घ्यायचे आहे. त्याचप्रमाणे बघा नागपंचमीला आपल्याला आपल्या घरामध्ये तवा देखील ठेवायचा नाही, हा देखील आपल्याला एक नेम जो आहे तो तो टाळायचा आहे. याचप्रमाणे आपल्याला कुणाला मोठ्या व्यक्तींना अपशब्द बोलायचा नाही. आपल्याला आदल्या दिवशी घरामध्ये बघा लाह्या आहे तर त्या ज्वारीच्या लाह्या आपल्याला फोडून घ्यायच्या आहे. त्या लाह्या फोडून आपल्याला त्याचा नैवेद्य नागदेवतेला आपण जे घरामध्ये प्रतिमा लावतो त्याला आपल्याला दाखवायचा आहे. तर नागपंचमीच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, उपवास करायचा आहे. या व्यक्तींच्या कुंडलिकेत राहू केतू भारी आहे, त्यांनी नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची आवर्जून पूजा करावी. नागदेवतेला दूध, मिठाई आणि फूल अर्पण करावे. लक्षात ठेवा की नागदेवतेला कधी पितळेच्या भांड्यातून दूध देऊ नये, यासाठी तांब्याचा भांड्याचा वापर करावा. दीड ता दीड तापोळ्याचा मोदक असे उकडून नैवेद्य हे केले जातात. नागपंचमीच्या दिवशी काय करायचं नाही तर आपल्याला पूजा करायची आहे. जिवंत सापाला कधी दूध देऊ नका. शेतात नांगरणी, जमीन खोदणे अशा गोष्टी ज्या आहेत तर त्या मी तुम्हाला सांगितल्या आहे. त्याशिवाय सर्वात महत्त्वाची गोष्ट, याशिवाय सुई धागा वापरणं देखील अशुभ मानलं जातं. तसेच वृक्षतोड करणे, या दिवशी काही चिरू कापू नये, तळू नये, चुलीवर गॅसवर तवा ठेवू नये, ह्या गोष्टी देखील आपल्याला कटाक्षाने टाळायच्या आहे. अशा प्रकारे आपल्याला बघा हे पाच कामे जे आहेत तर ते आपल्याला नागपंचमीच्या दिवशी म्हणजे एकोणतीस जुलैला करायचे नाही. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.